नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्ये लवकरच मेगा भरतीला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व विभागांना एकशे पन्नास दिवसाचे उद्दिष्टपूर्ती कार्यक्रम दिलेला आहे. या एकशे पन्नास दिवसाच्या उद्दिष्टपूर्ती कार्यक्रमानंतर लवकरच मेगा भरती राबविण्यात येणार आहे. यामध्ये सहा मे पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत या ठिकाणी कालावधी असणार आहे. यानंतर तुम्हाला लगेचच जाहिरात जी आहे ते पडायला सुरुवात होणार आहे. जाहिरात तुम्हाला पाहावयास भेटणार आहे. तोपर्यंत सर्व विभागाच्या रिक्त जागांसंदर्भातचा आढावा घेण्यात येणार आहे आणि सुधारित आकृतीबंध देखील लवकरच प्रसिद्ध केलं जाणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आरोग्य खात्यातील सद्यस्थिती काय आहे, किती जागा रिक्त आहेत. पहा, पुढारी न्यूजपेपरमध्ये त्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. नांदगाव आरोग्य विभागातील शेहेचाळीस पदे रिक्त आहेत. रिक्त पदांमुळे कार्यरत कर्मचाऱ्यांवरती अतिरिक्त कामाचा ताण पडत आहे. एकूण रिक्त पदांचा या ठिकाणी तपशील पहा. आरोग्य सेविकाच्या त्रेचाळीस जागा मंजूर असून कार्यरत फक्त अठरा आहेत आणि पंचवीस जागा या ठिकाणी रिक्त आहेत. आरोग्य सेवकचे पहा सत्तावीस मंजूर पदे आहेत तर कार्यरत सोळा आहेत आणि अकरा जागा अजूनही रिक्त आहेत. सहाय्यिका हे पद आहे, पाच जागा मंजूर झालेल्या आहेत, एकच या ठिकाणी जागा जी आहे ते कार्यरत आहे आणि रिक्त जागा चार आहेत. वैद्यकीय अधिकारी अकरा जागा मंजूर आहेत तर पाच कार्यरत आहेत आणि सहा जागा या अजूनही रिक्त आहेत. नांदगाव तालुक्यातील रिक्त आरोग्य खात्यातील वैद्यकीय अधिकारी व आरोग्य सेविका ही पदे भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच तीही भरली जातील आणि कर्मचारी संख्या अपूर्ण असली तरी आहे त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या सुविधा देण्यात येत आहेत असं या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकारी संतोष जगताप यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, ही सद्यस्थिती आहे. ही जी काही नांदगाव तालुक्याची सद्यस्थिती आहे पदभरती संदर्भातची. तर प्रत्येक जिल्ह्यावाईज या ठिकाणी वॅकन्सी ज्या आहेत त्या रिक्त असणार आहेत आणि आगामी काळामध्ये तुम्हाला दोन ऑक्टोबरपर्यंत विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक डिपार्टमेंट अंतर्गत सरळसेवा पदभरती संदर्भातच्या जाहिराती आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या दिसणार आहेत. ओके, सो ही अपडेट आलेली होती ती की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.